नमस्कार मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने राज्यात कर्जमुक्ती अभियान राबवले जाणार आहे. तर त्या अनुषंगाने राज्यातील 2 लाख शेतकऱ्यांकडून केंद्र व राज्य शासनाला कर्जमुक्तीसाठी अर्ज भरून दिले जाणार आहेत. मागील 4 वर्षांपासून अतिवृष्टी, गारपीट, दुष्काळ अशा विविध संकटांमुळे शेतकरी प्रचंड अडचणीत सापडले आहेत. शिवाय सोयाबीन, तूर, कांदा, कापूस, हरभरा, गहू व सर्वत्र पिकांचे भाव पडले आहेत. तेव्हा अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना आता कर्ज भरणे शक्य नाही. परिणामी शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत आणि हे रोखण्यासाठी सरकारने शेतकऱ्यांचे सर्व प्रकारचे कर्ज माफ करून त्यांचा सातबारा कर्जमुक्त करावा यासाठी माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली कर्जमुक्त सातबारा हे अभियान राबवले जाणार आहे. तसेच या अभियानाची सुरुवात 1 जानेवारी 2024 रोजी होणार असून प्रत्येक जिल्ह्यात यासाठी संयोजक नेमण्यात आले आहेत. स्वाभिमानीचे कार्यकर्ते घरोघरी जाऊन शेतकऱ्यांचे अर्ज भरून घेणार आहेत. तर मित्रांनो, तुमच्यापैकी कोणाचे थकीत कर्ज असेल तर 1 जानेवारी 2024 पासून तयार राहा. तुमचा सातबारा कर्जमुक्त करण्यासाठी एक विशेष मोहीम राबवली जात आहे आणि त्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने त्या शेतकऱ्यांच्या घरोघरी जाऊन अर्ज भरून घेतले जाणार आहेत. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.